पोरा पुढं सुना पुढं मारता असं.
चांगले होते तेव्हा मारले, आता काय त्यांना सुद्धा आहे. हं? सूद तरी आहे का तुम्हाला? हं? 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 हं?
जोर पोचून नाही राहिलं काय की?
नाही, तिथं हड्डी लागा लागली असेल.
लांब आहे ना.
हम्म.
जरा मांस भेटला का मग चप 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 देते.
नाही, हात चाल करून नाही राहिला ना, लांब आहेत म्हणून.
नाही, हे इथं हड्डी लागत असेल ना त्यांना.
त्यांचा हात नाही करून राहिलं बरोबर. हां हं.
<laughs> काय इथं कॉम्पिटिशन चालू आहे.
तेव्हा
हां हां हां. आता मार, आता मार.
आता आता मांडे ना, आता बघा कसं जोरा जोरात देते ते.
हां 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 हां. मोडा मोडा मोडा.
मोड.
हां.
ते बी हात धरा, ते बी हात, ते बी हात लावा.
दोन्ही हातात धरा.
हे बी लावा, हे बी हात लावा इथं.
ते बी हात लावा.
हा, लावा असं.
हा, हे बी हात लावा.
हा.
हा, लावा.
हां
मोडा. हा.
हां हां.
न्या वर, वर न्या, वर वर न्या, असं म्हणजे तुटतंय. वर न्या, वर.
हडा हडा. हां
हा, पिंगा.
हां हां हां.
हा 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 हा.
आता मोडतोय, आता मोडतोय. हां
बोलला का के हश्या.
हां.
काठी पाहिजे काय की?
देऊ का काठी?
पकडून राहिल्यात, उडकून राहिल्यात त्याने.
थांब थांब, या हातात देऊ का?
त्यांनाच लागायचं टप्पर होईल.
हे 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 देऊ का? हे देऊ का? हे धरा हे हाताने.
माहिती लोखंड ह्याचं आहे, स्टील.
हा, नाही, हातानच मारते.
हां हां हां
लय ताकद लावते.
ते हे लावलेत बघा, कोण जिंकतंय बघू. हा,
हां हां. किती ताकद आहे एका हातातच त्यांच्या.
कोण जिंकतंय?
बघा. हां, काठी बघतात आता.
चढू का, चढू का?
हां, काय नाही.
या बी हातान धरा, या बी हातान धरा, दोन्ही हातान धरा.